प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात होणार मोर्चा. प्रशासनाच्या भ्रष्ट, भोंगळ व दिरंगाईच्या कारभारामुळे लोकांच्या मनातील भावना व खतखत व्यक्त करण्यासाठी येत्या पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रांताधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढण्यात येणार असल्याचे पत्र स्वातंत्र्य सेनानी क्रांतिसिंह जी डी बापू लाड विचारमंच व पाणी संघर्ष समितीतर्फे प्रांताधिकारी यांना किरण तात्या लाड व डी एस देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी किरण तात्या लाड म्हणाले की प्रशासनामधील महसूलमधील अनेक तलाठी, नायब तहसीलदार, अधिकारी कामाचे पैसे घेताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे सापडले आहेत. असे होत राहिले तर सामान्य माणसाला न्याय कसा मिळेल? तसेच महावितरण, भूमी अभिलेख, शासकीय दवाखाने, जलसंपदा विभाग, दुय्यम निबंधक येथेही भ्रष्ट कारभार चालत असतो. पैसे दिल्याशिवाय कामं होत नाहीत. त्यामुळे लोकांच्या मध्ये असंतोष निर्माण झाला आहे. ही प्रशासनातील अत्यंत गंभीर बाब आहे. त्यामुळे येत्या पंधरा जुलै रोजी घोषणा मोर्चा काढण्यात येणार असून लोकांची खदखद आपल्यासमोर मांडणार आहोत. यावेळी संतोष डांगे, प्रकाश गायकवाड, अभिमन्यू वरुडे, सोमनाथ पवार, पुंडलिक एडके, जीवन करकटे, मदने दाजी, प्रशांत पाटील, नवनाथ काकडे, बजरंग आडसूळ आदी उपस्थित होते.